जर भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवत असेल तर आम्हीही स्वबळावर लढण्यास तयार आहोत, असे स्पष्ट प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संजय खोडके यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात पूर्वीच भूमिका स्पष्ट केली असून त्याच भूमिकेची पुनरावृत्ती करत खोडके यांनी नवनीत राणा यांना थेट प्रत्युत्तर दिले. अमरावती महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात बोलताना आमदार खोडके म्हणाले की भाजपने जर युती न करता स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर आम्ही देखील स्वबळावर निवडणूक लढण्यास तयार आहोत. यासाठीची आमची तयारी सुरूही झाली आहे. तसेच त्यांनी स्पष्ट केले की अमरावतीत शंभर टक्के युती होऊ शकत नाही. काही तत्व आहेत. आमच्यासोबत भाजप असल्यास आम्ही युतीस तयार आहोत. मात्र भाजपसोबत आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची युती असेल तर आम्ही त्यात सहभागी होणार नाही. अशा परिस्थितीत आम्ही स्वतंत्रपणे रिंगणात उतरणार आहोत.
महा महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भात पक्षस्तरावर, राज्यस्तरावर निर्णय होणार आहे. परंतु कालच अजितदादांनी सुद्धा जर बीजेपी किंवा भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका, स्वतंत्र निवडणुका जर लढत असतील तर आम्ही सुद्धा स्वतंत्र निवडणूक लढासाठी तयार आहे, असं काल अजितदादा बोलले. अमरावतीमध्ये भाजपच्या जे काही पदाधिकाऱ्यांनी म्हटलं की आम्ही अमरावती महानगरपालिका स्वतंत्र लढणार आहे, तर आम्ही सुद्धा आमची सुद्धा अमरावतीमध्ये महानगरपालिका स्वतंत्र लढायची तयारी आहे. आम्ही सुद्धा स्वतंत्रचीच तयारी करत आहे आणि आम्ही स्वतंत्रपणे लढू हे शंभर टक्के आपल्याला सांगतो.